आता मी ह्या पाण्यामध्ये हे माझे पाय आहेत ते खूप घाण झालेले आहेत, ते घालून ठेवते. जसं मी हा डावा पाय माझा स्वच्छ करून घेतला त्या सेम पद्धतीने. नमस्कार, Shrisha Nikam YouTube channel मध्ये मी तेजस्वी, श्रीषाची मम्मी, तुमचं स्वागत करते. तुमच्याबरोबर मी आधी सुद्धा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी श्रीषाचं pedicure केलेलं आहे. तसंच आज मी माझ्या पायांचं pedicure करणार आहे. आणि जसं की मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करत असते, बाहेरचे ब्लॉग शेअर करत असते, त्याचबरोबर skin care सुद्धा शेअर करत असते. ज्या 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 गोष्टी मी माझ्या दैनंदिन जीवनात यूज करत असते त्या मी तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि ते मला आवडतं. तर मी आज माझ्या पायांचं pedicure करणार आहे घरच्या घरी. तर चला म्हटलं ते तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि त्याचबरोबर एक गोष्ट म्हणजे माझ्या स्किनवरती इथं आमच्या दारामध्ये चिक्कूचं झाड आहे आणि त्याची अशीच एक काठी म्हणजे वाळलेली फांदी, आणि मी त्याची एकदम जोरात अशी ओढायला गेली की बरोबर माझ्या इथं लागली, नशीब माझ्या डोळ्याला लागली नाही, नाहीतर मग काय, पण इथं लागलेलं आहे, जखम झालेली आहे, होईल थोडे दिवसात बरी. मला तुमच्या बरोबर अजून एक खूपच असे रिक्वेस्ट आलेले आहे, कमेंट आलेले आहे, तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. ते म्हणजे दुधाने कसं घरच्या घरी क्लिन्झिंग करावं किंवा म्हणजे चेहरा कसा स्वच्छ करावा ते मी तुमच्या बरोबर शेअर करणारच आहे. या पुढचा व्हिडिओ येईल किंवा त्याच्या पुढचा व्हिडिओ तोच येईल. तर चला आपण आज pedicure करूया आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सुद्धा बघूया. तर मी इथं एक बकेट घेतलेला आहे आणि त्या बकेटमध्ये हे असं पाणी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा म्हणजे आपल्या पायाला सोसेल असं कोमटपेक्षा थोडंसं गरम पाणी मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी त्यासाठी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर मी इथं अर्धा लिंबू, खाडं मीठ आणि खाण्याचा सोडा मी 1 चमचा घेतलेला आहे, लिंबू अर्धा घेतलेला आहे आणि खाडं मीठ सुद्धा 1 चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथं अशा 2 शॅम्पूच्या पुड्या सुद्धा घेतलेल्या आहेत, एक कंडिशनरची सुद्धा पुडी घेतलेली आहे. त्याचबरोबर हा 4 in 1 pedicure brush आहे तो सुद्धा घेतलेला आहे आणि मी नेल कटर सुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर pedicure करून झाल्यानंतर मी नेल पॉलिश लावणार आहे ते सुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही तर आता साहित्य बघितलं, तर ते साहित्य आता आपण हे जे गरम पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये घालूया. त्यात आधी मी ह्यामध्ये ह्या 2 शॅम्पूच्या पुड्या घातल्या आहेत, कंडिशनर सुद्धा घालूया. त्याचबरोबर हा जो अर्धा लिंबू आहे तो सुद्धा घालूया. खाण्याचा सोडा आणि खाडं मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा घालूया. सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्यामध्ये पाय घालून जवळजवळ 15 मिनिटं बसायचं आहे.
पाण्यामध्ये हे माझे पाय आहेत ते खूप घाण झालेले आहेत, ते घालून ठेवते. आणि छान असं गरम पाणी आहे, एकदम मस्त रिलॅक्स वाटतं. तर मस्त असं गरम गरम पाण्यानं आपल्याला सुद्धा पायाला छान शेक बसतो. आपली जी दगदग झालेली असते, आपल्याला कसं इकडं तिकडं धावपळ करून आपले पाय कसे एकदम दुखत असतात, तर आपल्याला सुद्धा छान असं पॅम्परिंग झाल्यासारखं वाटतं आणि शांत वाटतं. त्यामुळे तुम्ही महिन्यातून 2 वेळा आणि वेळ असेल तर आठवड्यातून एकदा घरच्या घरी हे असं pedicure नक्कीच करू शकता. पाण्यामध्ये पाय ठेवून आता आपल्याला 15 मिनिटं बसायचं आहे आणि ज्या आपण ह्या पाण्यामध्ये ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्यामुळे काय होणार आहे तर आपल्या पायात, आपल्या टाचांमध्ये जी घाण साचलेली आहे ती लूज व्हायला मदत होणार आहे, म्हणजे मऊ पडून आपले पाय एकदम स्वच्छ होणार आहेत. ज्यावेळेस आपण आता ह्या pedicure च्या ब्रशने आपले पाय स्वच्छ करू त्यावेळेस ते एकदम छान निघणार आहे. त्यामुळे कमीत कमी तुम्ही 15 मिनिटं नक्कीच बसा. तर 15 मिनिटं झालेली आहेत पाण्यामध्ये पाय ठेवून मला. तर आता चला आपण पाय स्वच्छ करायला सुरुवात करूया. तर मी आता कशी म्हणजे पाण्यात पाय ठेवल्यामुळे नख एकदम मऊ झालेले आहेत. तर आता आपण आधी कट करून घेऊया नख. मी आता पायाची नखं तर काढून घेतलेली आहेत. तर आता आपण पाय घासायला सुरुवात करूया. तर स्टार्टिंगला मी अशी ही नखं घासून घेते. ही अशी बोटांच्या मधली ही अशी साईडची सगळी घाण ही आपण अशा ब्रशने काढून घेऊया. जसं आपल्याला आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य महत्वाचं असतं त्याचबरोबर पायाचं सुद्धा सौंदर्य आपण राखलंच पाहिजे. pedicure करायच्या आधी जर तुम्ही तुमच्या नखांना नेल पॉलिश लावला असेल तर ते आधी काढून घ्या. मी आधीच काढून घेतलेला आहे. आता आपण अशा पद्धतीने पाय घासूया थोडासा वर घेऊन. इथं पाय म्हणजे बोटांच्या मध्ये जी घाण आहे ती सुद्धा काढून घेऊया. इथं सुद्धा आपल्या खूपच अशी घाण अडकते. तुम्ही बघू शकता मी महिन्यातून एकदा करते, म्हणजे एकदा ते दोनदा होतच माझं. त्यामुळे माझे पाय कसे आहेत ते बघा. पाय इकडे तर स्वच्छच आहे, पण इथल्या मागच्या साईडला जी टाचेवरती अशी जी डेड स्किन आलेली असते ती सुद्धा काढून घेणं तेवढंच महत्वाचं आहे. तर मी ह्या अशा हा जो दगड आहे त्या दगडाने हे असे पाय घासते. नंतर त्याने घासून झाल्यानंतर आपल्याला ह्या स्टीलच्या ही जी स्टीलची साईड आहे त्याने इथं घासून घेऊया आपण असं व्यवस्थित. जसं मी हा डावा पाय माझा स्वच्छ करून घेतला त्या सेम पद्धतीने उजवा पाय सुद्धा स्वच्छ करून घेते.
आपण हे चांदीचं पैंजण घालतो, जोडवी घालतो, त्यामुळे काय होतं, आपल्या पैंजणाच्या इथला खालचा भाग काळा होतो व इथं बोटांच्या मध्ये जोडव्याने आपली जी उष्णता बाहेर पडलेली असते त्यामुळे सुद्धा इथं काळं होतं. तर तुम्ही बघू शकता जोडवी सुद्धा पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि पैंजण सुद्धा. तर पैंजणाच्या इथं असं घासा आणि नंतर पैंजणाला सुद्धा तुम्ही घासून घ्या, म्हणजे आपलं पैंजण सुद्धा एकदम छान असं स्वच्छ होईल. तर आता माझे पाय एकदम स्वच्छ झालेले आहेत. तर आता मी दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि पुसून घेते. पाय तर स्वच्छ धुवून आलेले आहे. आता एकदम व्यवस्थित असे कोरडे करून घेते आणि कोरडे करून झाल्यानंतर आपण त्याला लावूया ते म्हणजे मॉइश्चरायझर. जे तुमच्या जवळ असेल ते तुम्ही लावू शकता. माझ्या जवळ आहे ते मी आता माझ्या पायाला लावत आहे. आणि मॉइश्चरायझर लावून आपल्या पायाला हे असं एकदम व्यवस्थित त्याची मालिश करायची आहे. हे असं पूर्ण म्हणजे जिथपर्यंत आपण पाय घासलेले आहेत आता तिथपर्यंत आपल्याला ह्या मॉइश्चरायझरने व्यवस्थित मॉइश्चर करून घ्यायचं आहे आणि पायाला एकदम असा छान मसाज सुद्धा द्यायचा आहे, जेणे की आपल्याला त्यामुळे कसं एकदम रिलॅक्स वाटेल. माझ्या दोन्ही पायांना छान असा मसाज करून झालेला आहे. मी इथं सुद्धा असा छान मसाज केलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नेलपेंट सुद्धा लावू शकता. तर मी नेलपेंट लावून घेते. तर अशा पद्धतीने मी माझ्या दोन्ही पायांना नेलपेंट लावून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा आवडत असेल तर नेलपेंट लावा, नाही तर अशी महिन्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही तर पायाची स्वच्छता करू शकता. मी केलेले आज घरच्या घरी pedicure तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपले सर्व व्हिडिओ नक्की बघा, खूप छान आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. धन्यवाद.